तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, कसे आहात? तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजना अंतर्गत प्रोत्साहनपर अनुदान 50,000 रुपये या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आलात असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलमध्ये नवीन येत आहेत पण मित्रांनो सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे व्हिडिओ पाहून जाताना सबस्क्राईब नक्की करूनच जा मित्रांनो. तर चला मित्रांनो, बघूया. राज्य सरकारच्या अंतर्गत महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजना राबवली जात आहे. ही योजना महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये <clears throat> सुरू करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचे 2 लाख रुपयेपर्यंत कर्ज माफ करण्यात आले होते. ज्या शेतकऱ्यांनी नियमित कर्जफेड केली आहे अशा शेतकऱ्यांसाठी एक महाविकास आघाडी सरकारने 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान जाहीर केले होते. गेल्या वर्षामध्ये या शेतकऱ्यांना 2 टप्प्यात लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आले आहेत. परंतु राज्यातील अनेक शेतकरी आजही या लाभापासून वंचित राहिलेले आहेत. यावर सरकारने एक लवकरात लवकर लाभार्थी यादी जाहीर करून त्यांच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर करण्यात येणार अशी घोषणा केली आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये शेतकऱ्यांचे 2 लाख रुपयेपर्यंत सरसकट कर्ज माफ करण्यात आले होते. याच योजनेअंतर्गत जे शेतकरी नियमित कर्जफेड करत होते त्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये पर्यंत प्रोत्साहनपर अनुदान लाभ देण्यात आला होता. परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे शेतकऱ्यांना लाभ मिळाला नाही. तसेच एकाच वर्षात 2 लाख कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना देखील अपात्र ठरवण्यात आले होते. मात्र या वर्तमान सरकारने नवा नियम करून एकाच वर्षात दोनदा कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्याला या योजनेचा लाभ देण्याचा निर्णय घेतलेला आहे व आता राज्य सरकार या संदर्भात माहिती गोळा करत आहे. महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजना अंतर्गत शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर आता 50,000 दिले जाणार आहेत. पंजाबराव देशमुख व्यवसाय सवलत योजना लाभ देण्यासाठी आता बहुतांश शेतकरी 30 मार्चपर्यंत त्यांच्या कर्जाची परतफेड करणार आहेत. ही परतफेड दर्शनी ही एकाच वर्षात दोनदा कर्ज घेतले होते. 50,000 रुपयेपर्यंत यादी पाहण्यासाठी तुम्ही कर्ज घेतलेल्या बँकेमध्ये जाऊन तुमची यादी पाहू शकता. तेथे दिलेल्या यादीमध्ये तुमचे नाव शोधू शकता आणि किंवा जवळच्या ई महासेवा केंद्रामध्ये किंवा CI CISC सेंटरमध्ये जाऊन देखील तुम्ही ऑनलाईन पद्धतीने यादी पाहू शकता. या यादीमध्ये तुमचे नाव असेल तर तुम्ही CCI सेंटरमध्ये KYC करावी लागणार आहे. तसेच KYC केल्यानंतर तुम्हाला सरकारद्वारे देण्यात येणारा 50,000 रुपयाचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ समजून घेतलाच असेल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही जाता जाता व्हिडिओला लाईक करून जा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा. मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.